नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे आमच्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. वास्तुशास्त्रामध्ये जीवन सुलभ आणि आनंददायी बनवण्यासाठी अनेक मार्ग सांगण्यात आले आहेत. रात्रीच्या वेळी बाहेर सर्व अशुभ शक्ती जास्त सक्रिय असतात, सर्व नकारात्मक गोष्टी जास्त सजग असतात. जेव्हा आपण कपडे वाळवत घालतो तेव्हा त्यांना एक प्रकारचा सुगंध असतो, त्यामुळे त्या सुगंधाच्या शोधात त्या दुष्ट शक्ती आकर्षित होतात. नवविवाहित स्त्रियांचे कपडे जर रात्री बाहेर वाळवत घातले तर नकारात्मक दुष्ट शक्ती त्यांच्या कपड्यांमध्ये प्रवेश करते, त्यामुळे त्या स्त्रिया वरचेवर आजारी पडतात, त्यांचे आजारपण सुटत नाही. जर अगदी गरजेचेच असेल म्हणून तुम्ही रात्री कपडे धुवत असाल तर ते कपडे आपल्या घराच्या आतच वाळवावेत. रात्री मोकळ्या आकाशाच्या खाली किंवा घराबाहेर कपडे वाळवत ठेवू नये. दिवसा कपडे धुवून वाळवल्याने सूर्यप्रकाशामुळे त्यातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. यासोबतच कपड्यावर असलेले हानिकारक जीवजंतूही नष्ट होतात. त्यामुळे कपडे नेहमी दिवसा वाळवावेत. मित्रांनो, सदरचा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तसेच आमच्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.